RAHATA तालुक्यातील साकुरी गाव येथील दिलीप सोनवणे यांचा मृतदेह 3 दिवसांपूर्वी पिंपळस हद्दीमध्ये पाटाच्या कडेला झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला होता. काल सोनवणे कुटुंब व साकुरी येथील ग्रामस्थ यांनी RAHATA police station येथे निवेदन देऊन दिलीप सोनवणे यांनी आत्महत्या केलेली नसून त्यांचा घातपात झाला असल्याचा संशय व्यक्त केला असून या प्रकरणी सखोल तपास करून सोनवणे कुटुंबाला न्याय मिळावा असे निवेदनात म्हटले आहे. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, RAHATA.
2-3 दिवसापूर्वी आमच्या गावातला होतकरू मुलगा व गोरगरीब परिस्थिती असताना MPSC UPSCच्या परीक्षा तो देत होता, पण त्याचं नाव दिलीप सोनवणे. हा एकदम होतकरू आणि कष्टकरू मुलगा होता. काम धंदा करून तो आपलं शिक्षण पूर्ण करीत होता. या काळामध्ये त्याचं लग्न होऊन 6 महिने झालेले, पण 2-3 दिवसापूर्वी त्यांनी खटकळी या साईडला, खटकळी साईडला फाशी घेतली. अशा अवस्थेमध्ये त्याच्या घरच्यांना निरोप आल्यानंतर घरचे गेले त्या ठिकाणी. त्याला सोडवल्यानंतर त्याचं PM वगैरे सगळं कायदेशीररित्या झालेलं आहे. पण आमच्या सर्व ग्रामस्थांना संशय, हा मुलगा जर तो एवढा शिकलेला होता की त्याची मानसिकता या आत्महत्या करण्याची नव्हतीच. तो होतकरू होता आणि तो सगळ्या त्यांच्या एरियाला प्रोत्साहन द्यायचा का आपण शिकलो पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, आपण चुकीचं वागलं नाही पाहिजे, व्यसनापासून लांब राहिलो पाहिजे, असा सांगणारा जर मुलगा आत्महत्या करीत असेल तर हे सपशेल चुकीचं आम्हाला सर्व ग्रामस्थाला वाटतं.
त्याचा मर्डर नाही झालेला.
नाही, त्याचा काही घातपात झालेला आहे. या संशयाच्या कारणावरून आज आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
तिच्या झालेला आहे.
तरी जी आत्महत्या आहे किंवा नाही याचा आपण सखोल चौकशी करून जर कोणी आरोपी असेल तर त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच विनंती आज आम्ही याच ठिकाणी करीत आहोत. आणि जर लवकरात लवकर या गोष्टीचा तपास लागला नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी पुन्हा एक जोरदार मोठ्या प्रमाणात मोर्चा काढून या घटनेचा निषेध करू व होणारी काय कायदे म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहूनच करू, तरी पण या घटनेची चौकशी व्हावी हीच मी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व सर्व ग्रामस्थांच्या वतीने डिपार्टमेंटला विनंती करतो. निधच थांबतो.
जालिंदर सोनवणे यांनी काल शनिवारी दिवशी पहाटाला आत्महत्या केली. या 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 ग ग गोष्ट याच्या घटनेवर आम्हाला व्यवस्थित कारवाई झाली पाहिजे हेच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे.
काय करत होता तो?
तो याची NSC नोकरीला, UPSC नोकरीला परीक्षा देत होता तो, पण घरी सुद्धा काही झालेलं नाही आहे. हे झालेलं आहे ते सगळं बाहेरचंच आहे. याची चांगली चौकशी झाल्या पाहिजे हेच आम्ही डिपार्टमेंट अपेक्षा करतो. तिथं लेडीजचे जोडवे पण सापडलेले आहे आणि त्याच्यावर सुद्धा आता त्याला डिपार्टमेंटला सांगितलेलं आहे, त्यांनी व्यवस्थित कारवाई करावी.